मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे की महिन्याला आपण 5,000 रुपये इन्व्हेस्ट करून आपल्याला 50,000 रुपये महिन्याला कशा पद्धतीने इन्कम होऊ शकतो. जसं आपण बघतो की आता पेन्शन बंद झालेली आहे, गव्हर्नमेंटने जॉबला सुद्धा आता काय केलेलं आहे की पेन्शन देणं आता बंद केलेलं आहे आणि आपण आपल्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग, आपण आपल्या फ्युचरचं प्लॅनिंग प्रत्येकाने आजच्या काळामध्ये करणं हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून नंतर आपली लाईफस्टाईलमध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये फ्युचरमध्ये कुठेही आपल्याला अडचणींचा सामना करावा लागणार नाही. म्हणून आजच मित्रांनो आपलं प्लॅनिंग खूप करणं गरजेचं असतं. आता आपल्या ह्या मित्रांनो ह्याच्यामध्ये आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला असं हे करायचं आहे की प्रत्येक व्यक्ती बघा जनरली समजा 20, 25, 30 वयामध्ये तो कामाला लागतो आणि तो 60, 58, 60च्या दरम्यान तो रिटायर होतो. पण शक्यतो मला तर असं वाटतं की रिटायरमेंट माणसाने घेतलीच नाही पाहिजे. माणसाने जोपर्यंत माइंड चालतो, माणसाचा ब्रेन चालतो, तोपर्यंत माणसाने कार्यरत राहणं, ॲक्टिव्ह राहणं आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. कारण जसजसं वय वाढतं तसं तसं माणसाचं नॉलेज कंपाऊंड होतं, माणसाचा इन्कम कंपाऊंड होत जातो आणि मित्रांनो माणूस नेक्स्ट लेवलला खूप चांगली ग्रोथही करू शकतो. तरी पण आपण एक जनरल असं पकडूयात की जनरल आपण एक 20-30 वर्षाचं करिअर असतं आपलं, 30-35 वर्षाचं, त्यातले एक 20 वर्ष तरी आपण एक इन्व्हेस्टमेंट करायच्या हिशोबाने आपण प्लॅनिंग केलं की मला बाबा समजा आज एखाद्याचं वय 25 वर्ष आहे आणि त्याने ठरवलं मला 45व्या वर्षीच रिटायर व्हायचं आहे, किंवा आज एखाद्याचं वय 30 वर्ष आहे, त्याने ठरवलं मला 50व्या वर्षी रिटायर व्हायचं आहे, मला XYZ amount पाहिजे. तर प्रत्येकासाठी मी आज शिकवणार आहे की तुम्हाला रिटायरमेंटनंतर किती महिन्याला अमाऊंट पाहिजे आणि तुम्हाला किती त्याच्यासाठी इन्व्हेस्ट करायला लागेल. आपण एक 5,000चं उदाहरण घेणार आहे की बाबा मी आत्ता 5,000 रुपये महिन्याला जर इन्व्हेस्ट केले आणि मग मला 50,000 रुपये जर पाहिजे असतील तर मला किती कशा पद्धतीने ते कॅल्क्युलेशन असतील, किंवा मला जर 1 लाख रुपये पाहिजे असेल तर त्याच्या डबल कॅल्क्युलेशन असेल, मला जर 2 लाख रुपये पाहिजे असेल तर त्या पटीमध्ये तुम्हाला आपण एक 5,000 आणि 50,000चं कॅल्क्युलेशन आपण घेऊयात की 5,000 आत्ता आपण SIPच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जर आपण इन्व्हेस्ट केले तर आपल्याला 50,000 रुपये दर महिन्याला ॲज अ पेन्शनप्रमाणे किंवा खर्चायला म्हणा आपल्याला कसे लाईफ टाईम आपल्याला मिळू शकतात, असं ह्याचं एक्झाम्पल मित्रांनो मी आत्ता तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला, आपल्या इंस्टाग्राम चॅनलला मित्रांनो जिथं तुम्ही हा व्हिडिओ बघताय लगेच सबस्क्राईब करा, कारण आपण शेअर मार्केटचे असे आठवड्यातून 2 ते 3 व्हिडिओज मित्रांनो तुमच्यासाठी नॉलेजसाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जवळच्या फॅमिली मेंबरला देखील आपला हा चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांनासुद्धा असंच शेअर मार्केटचं नॉलेज म्हणा, इन्व्हेस्टमेंटचं नॉलेज म्हणा, कारण एज्युकेशन नॉलेज हे मित्रांनो खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपल्या ह्या चॅनलवरती आपण सोप्या भाषेमध्ये एकदम प्रॅक्टिकली आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकवत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ह्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन समजण्यासाठी मी तुम्हाला एक कॅल्क्युलेटर सांगतो. मी पाठीमागेही सांगितलं होतं, एक SIP calculator म्हणून आहे निलेश हार्डे यांचं. तुम्ही SIP calculator Nilesh Harde असं सर्च करा, असं एक भगव्या कलरचा आयकॉन असतो, एक भगव्या कलरचा आयकॉन मला वाटतं कॅमेरामध्ये आता एवढा ह्याच्यामध्ये दिसणार नाही मोबाईलमध्ये, पण एक भगव्या कलरचं त्याच्यामध्ये SIP लिहिलेलं आहे, SIP calculator Nilesh Harde असं टाकायचं, निलेश हार्डे SIP calculator असं तुम्ही प्ले स्टोअरला गेले की तिथे मोबाईल ॲप तुम्ही नक्की इन्स्टॉल करा. खूप सोपं ॲप आहे आणि त्याच्यामधून एकदम सोपे कॅल्क्युलेशन आपण शिकणार आहे. आता बघा, आपण त्याला आणि कमीत कमी किती वर्ष आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत, 20 वर्ष, कारण लॉंग टर्ममध्ये आपल्या करिअरमध्ये आपल्याला SIPच्या मध्ये आणि कुठल्या SIPमध्ये मग तुम्ही एक इक्विटी म्युच्युअल फंड घ्यायचे. तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंड, तुम्ही हायब्रिड म्युच्युअल फंड घ्या किंवा तुम्ही कुठल्याही म्युच्युअल फंडचे घ्या किंवा तुम्ही निफ्टी 50 घ्या, निफ्टी 20 घेतलं तरी चालेल. निफ्टीच्या 50 कंपन्यांमध्ये जरी तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केली किंवा निफ्टी 20मध्ये जरी तुम्ही इन्व्हेस्ट केली तरी मित्रांनो हरकत नाही आहे. लक्षामध्ये? आता हे कशा पद्धतीने आपल्याला दर महिन्याला पेन्शनसारखे 50,000 रुपये मिळतील आणि कशा पद्धतीने आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सुरुवातीला करायची SIP. सुरुवातीला काय करायची आपल्याला SIP, म्हणजे दर महिन्याला आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत. आता मी SIP कॅल्क्युलेटरवरती गेलो, मी काय करतो, मी स्क्रीन रेकॉर्ड करतो, म्हणजे तुम्हाला हे स्क्रीन रेकॉर्डिंग बाजूला व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करतं, आपली टीम तुमच्यासोबत शेअर करेल. मग आता मी स्क्रीन रेकॉर्डर मी चालू केलेला आहे. चलो स्टार्ट रेकॉर्डिंग. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, मी हे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला दाखवेल, सगळ्या गोष्टी तुमच्याला दिसतीलच. आता SIP कॅल्क्युलेटरवरती गेले तुम्ही त्या निलेश हार्डेंच्या त्या ॲपवरती, तर सगळ्यात वरती आहे पहिलंच बटन आहे, त्याच्यामध्ये SIP calculator, SIP planner, SWP calculator, STP calculator, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर आपल्याला सगळ्यात पहिलं बटन दाबायचं आहे त्याच्यामध्ये वरती SIP calculator. आता SIP कॅल्क्युलेटरवरती गेलो मी. आता आपल्याला महिन्याला किती इन्व्हेस्ट करायचे आहेत, महिन्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत फक्त आपल्याला 5,000 रुपये, बरोबर. आता टेन्युअर किती इन्व्हेस्ट करायचे आहेत आपल्याला, आपल्याला 20 वर्ष तरी आपल्याला पैसे टाकत राहायचे आहेत, कारण आपल्याला मोठी पेन्शन अमाऊंट जर दर महिन्याला पाहिजे असेल तर तुम्ही 5,000, 10,000, 15,000 आणि तुम्हाला जेवढे इन्व्हेस्ट करायचे आहेत ना, तुमचं कॅल्क्युलेशन आता तुम्ही ह्या ॲपमध्ये काय करा, टाकत राहा. आता बघा इथं रेट ऑफ रिटर्न, आता आपल्या सेन्सेक्सचे रिटर्न जर तुम्ही पाहिले मागच्या 40-50 वर्षाचे, तर 16% रिटर्न सेन्सेक्सने दिलेले आहेत, 14% आसपास रिटर्न आपल्याला निफ्टीने दिलेले आहेत. तरी पण आपण इथं रिटर्न्स टाकताना फक्त आपण वर्षाला 12.5% पकडू. किती पकडू वर्षाला? फक्त वर्षाला फक्त 12.5% रिटर्न्स आपण इथं करूयात की बाबा ठीक आहे, चला जास्त मिळाले तर आपल्याला आणखीन जास्त पैसे मिळणार आहेत, पण आपण एक 12.5%च्या हिशोबाने आपण आणि इक्विटीला लॉंग टर्म आपल्याला तेवढे 20 वर्षामध्ये आपल्याला तेवढं ॲव्हरेज निघून जातं. लक्षामध्ये? त्याच्यापेक्षा जास्तही होईल, कमी होईल, पण 12.5 म्हणजे आपण एकदम बेस लेवलचं पकडलेलं आहे. लक्षामध्ये? आपल्या मागच्या हिस्ट्रीप्रमाणे जर पाहिलं तर ह्याच्यापेक्षा चांगलेच रिटर्न्स आपल्याला मिळून जातील, कारण इक्विटी मार्केटमध्ये आपण टॉपच्या 50 कंपन्यांमध्ये निफ्टी 50मध्ये जरी हे केलं तरीही आपल्याला आपली रिस्क काय होते, डायव्हर्सिफाय होऊन जाते आणि भारतामधल्या टॉपच्या 50 कंपन्यांमध्ये मित्रांनो आपली इन्व्हेस्टमेंट होते. आता इथे दिलेले टॉपअप अमाऊंट, तर टॉपअप अमाऊंट काय करायचं आपल्याला, टॉपअप अमाऊंट नाही टाकायची आपल्याला, टॉपअप पर्सेंटेज टाकायचं 10%. टॉपअप पर्सेंटेज म्हणजे काय की बाबा आता ह्या वर्षी आपण 5,000 रुपयाची SIP करतो ना, टाकतो ना, तर आपले पगार वाढतो, आपला इन्कम वाढतो, बरोबर. तर आपण पुढच्या वर्षी 5,500ची करायची, 500 रुपये वाढवायचे.
आलं लक्षामध्ये का? तर जसं जसं इन्कम वाढेल तशी महागाई वाढते, बरोबर का? इन्फ्लेशन वाढतं आणि इन्फ्लेशन हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. इन्फ्लेशन वाढतं म्हणजे महागाई वाढते एक साधारणतः 7-8 टक्क्याने. मग आपल्याला 8-10 टक्क्याने, आपले 10 टक्क्याने, आपले 10-20% आपला पगारही वाढतो मित्रांनो, प्रत्येकाचा वेगवेगळा. पण मिनिमम 10% जरी आपण सॅलरीमध्ये ग्रोथ झाली आपल्या किंवा इन्कममध्ये ग्रोथ झाली तर आपण काय करायचं आहे, पुढच्या वर्षी SIP सुद्धा 10 टक्क्याने वाढवायची. म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला टॉपअप पर्सेंटेज किती टाकला आपण, 10. आता आपण कॅल्क्युलेट बटनवरती क्लिक केलं, कशावरती, कॅल्क्युलेट. आता कॅल्क्युलेटवरती क्लिक केलं बघा इथं सगळ्या गोष्टीच्या आलं आपलं. आपली SIP amount आहे 5,000, आपला टेन्युअर आहे 20 वर्ष, रेट ऑफ रिटर्न 12.5% आणि टॉपअप पर्सेंटेज 10%. आपण कॅल्क्युलेट केलं तर आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होती बघा 34,36,496 रुपये. काय केले आपण इन्व्हेस्ट केले आणि आपली मॅच्युरिटी व्हॅल्यू किती मिळणार आहे आपल्याला, 1,04,97,000, 1,04,97,000 म्हणजे आपल्याला किती मिळत आहे जवळपास 1,04,97,204. आपण थोडक्यात 1 कोटी 5 लाख पकडू. अजून आपल्याला कमी रिटर्न पकडले, अजून 5 लाख आपण अजून सोडून दिले, आपल्याला 1 कोटीच मिळाले असं पकडा. चला आपल्याला किती मिळाले, 1च कोटी मिळाले असं पकडून चालू आपण. तर तरी लक्षात काय आलं की बाबा 20 वर्ष आत्ता मी जर 5,000 रुपये जी SIP केली तर मला 20 वर्षानंतर मिळणार आहेत 1 कोटी रुपये. हा लक्षामध्ये आपण मिनिमम हे पकडलं, 12.5%पेक्षा अजून 5 लाख आपण सोडले, अजूनही कमी रिटर्न मिळाले तरी आपल्याला काय हरकत नाही आहे. म्हणजे 1 कोटी आपल्या हातामध्ये जनरली आपले अमाऊंट राहतीये, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पेन्शन चालू करायची. आपल्याला दर महिन्याला काय करायचं आहे, आपल्याला दर महिन्याला पेन्शन चालू करायची. आता आपल्याकडे 1 कोटी अमाऊंट आहे. आता आपल्याला किती पेन्शन चालू करायची आहे, आपल्याला 50,000 चालू करायची. आता आपल्याला जायचं सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. आपल्याला त्याला काय म्हणतात, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. आपण 20 वर्ष SIP केली, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता आपल्याला 20 वर्ष किंवा 50 वर्ष पुढचे विड्रॉल करायचे आहेत. असं पकडा आपल्याला 50 वर्ष विड्रॉल करायचे आहेत. आलं लक्षामध्ये, पुढं कायमस्वरूपी मिळत राहिले पाहिजे. 50 काय तुम्ही 100 वर्ष टाकले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट पिढी तुमची विड्रॉल करत राहील. तरी पण आपण पकडूयात की 50 वर्ष. आता आपण SWP कॅल्क्युलेटरवरती जाऊयात. आता आपल्याला काय करावं लागेल, SWP, परत बॅक जायचं. बॅक गेलो आपण त्याच्यामध्ये तर 1 2 3 नंबरला बटन आहे बघा, SWP calculator. आता SWP कॅल्क्युलेटरमध्ये SWP amount किती टाकायची आपल्याला, 50,000. 50 1 2 3 50,000 टाकले आपण. आता इनिशियल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट किती आपली, 1 कोटी आपल्याकडे जमा झालेले आहेत, तर 1 कोटी टाकायची आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट. 1 1 2 3 4 5 6 7 0, बरोबर. आता किती महिने आपल्याला विड्रॉल करायचे आहेत बाबा मला, तर 50 वर्ष. 50 वर्ष म्हणजे 12 पंचे 60, 600 महिने आपण इथं टाकले. ड्युरेशन इन मंथ 600, 600 महिने मला विड्रॉल करायचे आहेत. आता आपण हे जे पैसे SWP करणार, हे SWP पण आपण म्युच्युअल फंडमध्येच करणार इन्व्हेस्ट, म्हणजे आपले ते 1 कोटी इन्व्हेस्टेडच राहणार. फक्त आपण कुठल्या प्लॅनमध्ये केलं, आता प्लॅन SIPच्या ऐवजी आता पैसे टाकणं बंद केलं आपण, आता विड्रॉल करणं चालू केलं. पण ते एकदम 1 कोटी आपले जमा आहेत ना, 12.5% जे रिटर्न्स आहेत आपल्याला ते आपण ते पण ते इन्व्हेस्टमेंट राहणार आहे ना अमाऊंट, ते आपण काढून थोडीच आपण बँकेत टाकणार आहे, ते तिथं म्युच्युअल फंडमध्येच राहणार आहे. त्याला आपले 12.5% रिटर्न्स आपले जसं आपण पकडलं तर आपल्याला 12.5% रिटर्न्स आपले जसे टाकले. हा, आता जसं आपण इन्व्हेस्ट करताना SIPमध्ये दर महिन्याला दरवर्षी आपण 10% वाढ केली इन्फ्लेशनमुळे, तसं आपल्याला पैसे मिळताना महागाई तर वाढणारच आहे ना दरवर्षी, त्याच्यामुळे ह्या वर्षी 50,000 तर पुढच्या वर्षी 55,000 महिन्याला मिळाले पाहिजे आपल्याला. असं 10-10% आपल्याला विड्रॉलमध्ये पण वाढ झाली पाहिजे, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला increase in SWP amount 10% किती टाकायची, yearly percentage increase in amount 10%. Withdrawal करताना पण आपल्याला दरवर्षी 10% वाढून मिळाले पाहिजे. तर आपण आता कॅल्क्युलेट बटनवरती क्लिक केलं. कशावरती क्लिक केलं आपण? कॅल्क्युलेट. तर कॅल्क्युलेटवरती बघा SWP amount 50,000 दर महिन्याला, 1 कोटी आपण सुरुवातीला आपले जे जमा झाले ते आपले तसेच आहेत. 12.5% व्याज, 600 महिने आपण त्याला विड्रॉल करायला टाकले समजा, तर yearly increase in SWP amount 10% टाकले आपण. बघा टोटल विड्रॉल बघा किती झालं. टोटल विड्रॉल आपली होती आहे 50 वर्षामध्ये 10 कोटी 35 लाख. तरी पण बॅलन्स किती शिल्लक राहतो बघा, तरी पण आपल्याला पैसे 1 कोटी आपले संपत नाहीयेत, तरी पण आपला बॅलन्स ॲट the end 77 कोटी 86 लाख आपला बॅलन्स राहतोय शिल्लक. 77 कोटी 86 लाख 96,107 रुपये आपला बॅलन्स राहतोय आणि आपला टोटल प्रॉफिट होतोय 87 कोटी 21 लाख 96 हजार. येते लक्षामध्ये? म्हणजे तुम्ही जरी कायमस्वरूपी विड्रॉल करायचं म्हटले, आता इथं फक्त आपण तरी तुमचे पैसे संपत नाहीयेत. तुम्ही त्या 1 कोटीमधून जर तुम्ही विड्रॉल करायचे म्हटले समजा, 75,000 आपण पकडूयात की 75,000 विड्रॉल करायचे, तर 75,000 टाकूयात आपण इथं. 75,000 विड्रॉल करायचे आणि कॅल्क्युलेट बघा, 75,000 कॅल्क्युलेट केले तरी आपल्याला किती हे होतंय, नंबर ऑफ विड्रॉल्स 215, म्हणजे जवळपास 20 वर्ष तुम्हाला 75,000 मिळतील. 215 महिने जर 75,000 विड्रॉल करायचे म्हटलं तर, म्हणजे 5,000 रुपये तुम्ही लावून 75,000 रुपये तुमचे विड्रॉल होतील 20 वर्ष, 215 महिने इथे दिलेले बघा खाली number of withdrawals 215, total profit तुमचा होतोय 1,98,67,000 आणि टोटल विड्रॉल होते तुमचं 2,97,67,000. बघा म्हणजे फक्त 25,000 जास्त विड्रॉल करायचं म्हटलं तर लगेच अमाऊंट कमी पडते का, तर ही अमाऊंट मोठी आहे कारण आपली कंपाऊंड होत जाते. 50,000 तुम्ही जर काढत राहिले तर कंपाऊंडिंगला अमाऊंट जास्त शिल्लक राहते, म्हणून तुम्ही 5,000 रुपये लावून जरी 50,000 काढले तरी चालतंय, किंवा तुम्हाला 75,000 रुपये महिन्याला तुम्ही काढले आणि 10% तुम्ही समजा 75,000 रुपये तुम्ही महिन्याला काढायचं म्हटलं आणि तुम्ही इयरली 10% विड्रॉलचं कमी केलं, समजा त्यातून इयरली 10% विड्रॉल कमी केलं तर मग 600 महिने तुमचं विड्रॉल होतंय. फक्त 75,000 तुमची फिक्स विड्रॉल राहील, मग तुमची 10-10% दरवर्षी वाढणार नाही. बघा मग तरी पण टोटल प्रॉफिट पण भरपूर होतोय, नंबर ऑफ विड्रॉल 600 होत आहेत, फक्त तुम्हाला 75,000 फिक्स मिळतील दर वर्षाला 7,500. जसं म्हटलं ना मी, जसं इन्फ्लेशन वाढेल तसं मग ती अमाऊंट वाढणार नाही. येतं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन भरपूर आहे त्याच्यामध्ये की बाबा मी जर 1 कोटी टाकले तर मला 75,000 विड्रॉल केले तर मला किती होतील, मी दरवर्षी समजा 5% अमाऊंट वाढवून घेतली विड्रॉल करताना तर मग किती अमाऊंट मिळेल. हे असे सगळे कॅल्क्युलेशन्स मित्रांनो तुम्ही थोडं शिकून घ्या, पण एक सिम्पल आहे, आरामात आपण 5,000 रुपये लावून 50,000 रुपये महिन्याला इन्कम कमवू शकतो, पेन्शन जनरेट करू शकतो. लॉंग टर्म SIPच्या माध्यमातून मित्रांनो इक्विटीमध्ये खूप चांगले रिटर्न्स मिळतात, सेफली इन्व्हेस्टमेंट करा.
शेअर मार्केट शिकायचं असेल तुम्हाला, आता आपला master in trading and investment नावाचा कोर्स आहे. 7057101010 ह्या नंबरवरती कॉल करा, लगेच ॲडमिशन घ्या मित्रांनो. प्रोफेशनली शिकून ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करा, मार्केटमध्ये खूप चांगला बेनिफिट होतो. ज्यांना आपली फ्रँचायझी घ्यायची, आपली भारती बिझनेस ग्रुपची मित्रांनो तुम्ही फ्रँचायझी घेऊ शकता. शेअर मार्केट, आपलं रिसॉर्ट, आपलं रिअल इस्टेट ह्या सगळ्या गोष्टींची फ्रँचायझी घेऊन तुम्ही आपल्या भारती बिझनेस ग्रुपसोबत मित्रांनो फ्रँचायझी पार्टनर बनून, चालन पार्टनर बनून एक स्वतःचा दर महिन्याला एक चांगला इन्कम सोर्स जनरेट करू शकता. फ्रँचायझीची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, माझा येणाऱ्या शनिवारी रविवारी आपल्या भारती रिसॉर्टला येत्या शनिवारी रविवारी सॅटर्डे संडेला success secret of business and life नावाचा कोर्स आहे. मी स्वतः इथपर्यंत कशा पद्धतीने आलो, कोणत्या स्ट्रॅटेजी यूज केल्या, आपली कंपनीचा IPO कसा लॉन्च करायचा, ब्रँडिंग स्ट्रॅटजी, मार्केटिंग स्ट्रॅटजी, ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः तुम्हाला 2 दिवस भारती रिसॉर्टला आपल्या सक्सेस सिक्रेट प्रोग्राममध्ये शिकवणार आहे. तर त्या प्रोग्रामला नक्की मित्रांनो या सक्सेस सिक्रेटमध्ये एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपण समोरासमोर शिकू, जेणेकरून आपल्याला बिझनेसमध्ये आणि लाईफमध्ये, आपल्या जॉबमध्ये खूप चांगला त्याचा बेनिफिट मित्रांनो होऊ शकतो. चला पुन्हा भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.